जय गजानन, जय गुरुदेव. कुलस्वामिनी कुलदेवतेला वंदन करून मी ज्योतिष आणि वास्तुविशारद हेमंत मंडलिक आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे या वर्षीचं राशी भविष्य. युगानुयुगे समाज बदलत आहे. मानवाच्या आचार विचारात सतत क्रांती होत आलेली आहे. कालचे आज नाही, आजचे उद्या राहणार नाही असे असले तरी भूतकाळातील अनुभव, वर्तमानातील संधी आणि भविष्यातील विचार करण्याचं कार्य भारतीय ज्योतिषशास्त्र करत आलेलं आहे. राशीचक्रातील 12 राशी अतिशय मनोरंजक आहे. प्रत्येक राशीचा स्वभाव, गुण, वैशिष्ट्य, आवड आणि निवड वेगवेगळी आहे. या सर्व 12 राशींना हे नवीन वर्ष कसे जाणार आहे याचा थोडक्यात आज आपण आढावा घेत आहोत. राशीचक्रातील पहिली राशी मेष राशी. ज्या नावांची सुरुवात अ ल ई या अक्षरावरून होते त्यांची मेष राशी असते. अत्यंत महत्त्वाकांक्षी अग्नितत्वाची राशी, दुसऱ्यावरती हुकूमत गाजवण्याची तीव्र इच्छा आणि त्यातून निर्माण होणारा संघर्ष आपणास यावर्षी काहीसा अनुभवायास मिळणार आहे. अत्यंत प्रयत्नवादी, दुर्दम्य इच्छाशक्ती हे या राशीचे वैशिष्ट्य आहे. एप्रिल मे आपल्यासाठी अनुकूल राहील. अपयशाची मालिका काहीशी आपल्याभोवती यावर्षी सुरू राहणार आहे. त्यामुळे वादविवादापासून आपण सावध राहा. कोणाला मध्यस्थी करणे टाळा. बाजारात आपल्या शब्दाला महत्त्व राहील. राहत्या घराचे प्रश्न यावर्षी काहीसे मार्गी लागतील. काटकसरीने वागल्यास बचत यशस्वी होईल. संकटमोचन गणपतीची उपासना आपल्यासाठी खूप भाग्यकारक राहील. 21 विनायकी अथवा 21 संकष्टी व्रताची उपासना, श्री गणपती बाप्पांचे दर्शन घेतल्याने आपल्या सर्व मनोकामना त्या ठिकाणी पूर्ण होतील. गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचं नैवेद्य, 21 दुर्वा आणि जास्वंदीचे लाल फूल भक्तिपूर्वक अर्पण करावे. गळ्यामध्ये पोवळ्या या रत्नाची माळ धारण करावी. 1, 3 किंवा 5 मुखी रुद्राक्ष धारण करावा आणि मनशांतीसाठी आपण ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करा. राशीचक्रातील दुसरी राशी वृषभ राशी. ज्या नावांची सुरुवात ब व उ ए अक्षरावरून ते होते त्यांची वृषभ राशी असते. अतिशय समजूतदार वृत्ती, संसाराची घराची आपणास आवड असते. लज्जा, वात्सल्य आणि ममता यांचा सुरेख संगम या राशीमध्ये आपणास पाहावयास मिळतो. या वर्षीचा पूर्वार्ध आपणासाठी अनुकूल असेल. वैवाहिक जीवनामध्ये भावरम्य प्रसंग निर्माण होतील. त्यातून सुखी संसाराची आनंद यात्रा आपली सुरू होणार आहे. यावर्षी मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येतील. व्यवसायामध्ये अचानक धनलाभ घडून येईल.
धार्मिक स्थळी भेट देण्याचे योग आहेत. जमीन, स्थावर मालमत्ता, वाहन या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय होईल. महिला वर्गाच्या खरेदीमध्ये मोठा उत्साह दिसून येईल. देवी उपासना, बालाजीचे दर्शन हे या राशीकरता शुभ राहील. शुक्रवारी देवीला गजरा अर्पण करावा आणि कुमारिकांना दानदक्षिणा द्यावी, म्हणजे आपले सर्व मनोरथ पूर्ण होतील. ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करावा. गळ्यामध्ये आपण स्फटिकाची माळ धारण करू शकता आणि आरोग्यासाठी 2, 3, 6 मुखी रुद्राक्ष धारण करू शकता. या राशीचे भाग्यरत्न अमेरिकन डायमंड हे आपण धारण करू शकता. धन्यवाद. राशीचक्रातील तिसरी राशी, ज्या नावांची सुरुवात क, छ, घ या अक्षरावरून होते त्यांची मिथुन राशी असते. वायुतत्वाची बौद्धिक राशी, उत्तम अभ्यासू, विनोदी, अवखळ बुद्धी, समय सूचकता, परंतु गंभीरतेचा अभाव असणाऱ्या मिथुन राशीसाठी हे वर्ष मध्यम स्वरूपाचे असेल. नोकरी व्यवसायात चढ उतार पाहावयास मिळणार आहे. पूर्वार्ध कष्टाचा जरी असला तरी आपण वादग्रस्त विधानांपासून यावर्षी सावध राहावे. जुन्या गुंतवणुकीतून चांगला धनलाभ संभवेल. नोकरीच्या मुलाखती यशस्वी होतील. जून महिन्यात शारीरिक त्रास जाणवेल. उत्तम निरीक्षण शक्ती, चिकित्सक प्रवृत्ती, अभ्यासू या गुणधर्मामुळे आपण आलेल्या परिस्थितीवरती मात कराल. एकादशीला उपवास करून पांडुरंगाची उपासना या राशीसाठी अतिशय शुभ राहील. विठ्ठलाची उपासना आपणास मनशांती निर्माण करून देईल. पांडुरंग हरी वासुदेव हरी या मंत्राचा जप आपण संकटकाळी करू शकता. गळ्यामध्ये तुळशीची माळ धारण करावी. पिवळा आणि हिरवा रंगाचा वापर करू शकता. पाचू हे आपले या राशीचे भाग्यरत्न आहे. राशीचक्रातील चौथी राशी कर्क राशी. ज्या नावांची सुरुवात ह आणि ड या अक्षरावरून होते त्यांची कर्क राशी असते. वात्सल्य, ममता, लज्जा आणि नम्रता या गुणांनी युक्त अतिशय संवेदनशील भावनाप्रधान असलेली कर्क राशी जलतत्वाची राशी असल्याने कोणत्याही वातावरणामध्ये मिळून मिसळून राहण्याची सवय या लोकांना मुळातच असते. या वर्षातील सुरुवातीचा कालखंड उत्साह वाढवणारा असेल. नोकरी व्यवसाय यात सुयश लाभेल. संसारातील अडचणी कमी होतील. मित्रांची योग्य वेळी मदत मिळाल्याने अनेक कामे आपली मार्गी लागतील. मुलांच्या प्रगतीकडे आपणास यावर्षी विशेष लक्ष द्यावे लागेल. वर्षाच्या अखेरीस शारीरिक चिंता सतावेल. दिवाळी दरम्यान आपणास आर्थिक लाभ संभवेल. वाईट सवयी, व्यसने यापासून सावध राहा. या राशीचे मोती हे भाग्यरत्न आहे. शुभवार सोमवार आहे. संकटकाळी आपण महादेवाची उपासना करावी. शिवलीला अमृत या ग्रंथाचे पठण करू शकता आणि मनशांतीसाठी ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करू शकता. आपल्या राशीसाठी पांढरा, लाल आणि पिवळा हे रंग शुभ राहतील. धन्यवाद.
आता वळूया सिंह राशीकडे. राशीचक्रातील पाचवी राशी, ज्या नावांची सुरुवात म आणि ट या अक्षरावरून होते त्यांची सिंह राशी असते. अधिकार वृत्ती, उदारता, कर्तृत्व, आशावाद, मनमोकळा स्वभाव या गुणांनी युक्त असलेली सिंह राशी. अग्नितत्वाची राशी या वर्षी आपल्या ग्रहमानात चढ उतार पाहावयास मिळणार आहे. सुरुवातीचा कालखंड सामाजिक कार्यात यशदायी राहील. मनाविरुद्ध काही घटना घडून येतील. अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न आपणास करावा लागेल. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. गुंतवणूकदारांनी सभोवतालची परिस्थिती पाहून मगच गुंतवणूक करावी. वर्षाचा उत्तरार्ध लाभदायी ठरेल. महिला वर्गाने मनावरती ताबा ठेवावा. व्यवसायात महत्त्वाची घटना यावर्षी घडून शकते. दिवाळीनंतर भाग्योदयाकडे वाटचाल राहील. विवाहाच्या संदर्भामध्ये घेतले जाणारे निर्णय काळजीपूर्वक घ्यावे लागतील. सूर्य उपासना, सूर्य नमस्कार या राशीसाठी अत्यंत शुभ राहील. श्री रामरक्षा स्तोत्र पठन केल्याने आपले येणारे संकट दूर होईल. रामनामाच्या जपाने मनशांती लाभेल. माणिक हे आपल्यासाठी भाग्यरत्न आहे. आता वळूया कन्या राशीकडे. राशीचक्रातील सहावी राशी, ज्या नावांची सुरुवात प फ या अक्षराने होते त्यांची कन्या ही राशी असते. संशोधन वृत्ती, बुद्धिचातुर्य, हजरजबाबीपणा, व्यवहार चातुर्य या सर्व गोष्टी कन्या राशीमध्ये पाहावयास मिळतात. बुधग्रहाची किमया या राशीत आढळून येतील. या वर्षीचा सुरुवातीचा कालखंड आनंददायी असेल. व्यावसायिकांना आर्थिक दृष्टिकोनातून चांगले राहील. अविवाहितांचे विवाह घडून येतील. महिलांना हे वर्ष अधिक ऊर्जा देणारे राहील. नोकरदारांना बदली आणि प्रमोशनचा योग मिळेल. कलाकारांना प्रसिद्धीचा योग येईल. पती पत्नीच्या नातेसंबंधामध्ये सुधारणा जुळून येतील. संकटकाळी मित्रांची यावर्षी आपणास मदत मिळेल. पाचू हे आपल्या राशीचे भाग्यरत्न आहे. श्री गोपालकृष्णाची उपासना आपणास संकटकाळी फार मोलाची ठरेल. तुळशीच्या माळेने ओम कृष्णाय नमः या मंत्राचा जप आपण करू शकता. आपल्या राशीसाठी हिरवा रंग अत्यंत शुभ राहील. राशीचक्रातील पुढची राशी तुला राशी. ज्या नावांची सुरुवात र आणि त या नावावरून होते त्यांची तुला राशी असते. मनाचा साधेपणा, सुखी समाधानी जीवन जगण्याची आवड, भावनाप्रधान सौंदर्याने नटलेल्या तुला राशीसाठी हे वर्ष लाभदायी राहील. जुनी येणी वसूल होतील. भागीदारांची प्रश्न मार्गी लागतील. नवीन वस्त्र व अलंकार यांची खरेदी होईल. अनावश्यक ठिकाणी पैसे खर्च होणार नाहीत याची काळजी घ्यावी लागेल. सहल अथवा यात्रेला जाण्याची योग येतील. प्रापंचिक सौख्य चांगले लाभेल. तरुण वर्गात नवीन मित्रपरिवार जोडला जाईल. महिला वर्गाला हे वर्ष अतिशय चांगले राहील. काहीतरी नवीन योग निर्माण होतील. हिरा हे राशीचे भाग्यरत्न आहे. देवी आणि बालाजीची उपासना आपल्यासाठी फलदायी राहील. संकटकाळी व्यंकटेश स्तोत्र पठण करावे. मनशांतीसाठी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपण करू शकता.
राशीचक्रातील आठवी राशी वृश्चिक राशी. ज्या नावांची सुरुवात न, य या अक्षरावरून होते त्यांची वृश्चिक राशी असते. महत्त्वाकांक्षी, कर्तबगार, भावनाशील आणि संशोधन वृत्ती, धीटपणा, हट्टीपणा आणि ताठरपणा हे या राशीचे गुणधर्म आहेत. जलतत्वाच्या वृश्चिक राशीसाठी हे वर्ष आनंददायी राहील. साडेसातीची शेवटची काही महिने आपणास अनुभवायचे आहेत. सुरुवातीचा कालखंड भाग्यकारक राहील. उद्योगधंद्यामध्ये काहीशा अडचणी निर्माण होतील. जुन्या मित्रांची भेट घडून येईल. देवधर्म, कुलाचार यामध्ये चांगले योग जुळून येतील. एखादी वाईट घटना मनाला चटका लावून जाईल. प्रवासात पाण्याची बाटली आपण सतत सोबत ठेवत जा. आपल्या गुप्त गोष्टी कोणालाही उघड करून सांगू नका. पती पत्नीतील माधुर्य यावर्षी आपणास काहीसे पाहावयास मिळणार आहे. श्री गणपती गजाननाची उपासना आपल्या राशीसाठी अत्यंत शुभ राहील. गुळ खोबरे, दुर्वा, जास्वंदीचे लाल फूल श्री गणेशास भक्तिपूर्वक अर्पण करावेत. ओम श्रीम नमः या मंत्राचा जप आपण केल्यास आपणास मनशांती लाभेल. गळ्यामध्ये पोवळे रत्न धारण करू शकता. यानंतर नंबर लागतो धनुराशीचा. राशीचक्रातील नववी राशी धनुराशी. ज्या नावांची सुरुवात भ, ध या अक्षरावरून होते त्यांची धनुराशी असते. अग्नितत्वाने प्रभावित, सात्विक, सद्गुणी, चंचल, महानता, प्रेमळ आणि परोपकार हे या राशीचे गुणधर्म आहेत. सुरुवातीचा कालखंड आपणास कष्टदायक असेल. साडेसातीचा पुढचा टप्पा सुरू होत असून गुंतवणूक करताना आपण यावर्षी विशेष काळजी घ्यावी. चैनीपासून आणि व्यसनांपासून स्वतःला सावध करा. व्यावसायिकांनी काटकसरीने वागल्यास आपणास यावर्षी जास्तीचा नफा दिसून येईल. वाहन आणि वास्तू यांचा योग जुळून येईल. आपतेष्टांचा काहीसा त्रास आपणाला यावर्षी होणार आहे. व्यापारात काहीशी प्रतिमा यावर्षी आपली उंचावणार आहे. मुलांच्या समस्या सोडवण्यामध्ये आपण यशस्वी व्हाल. शनीची साडेसाती सुरू असल्याने हनुमान चालीसा पठण करावी. उपास्य दैवत श्री दत्त गुरु असल्याने श्री दत्त उपासना करावी. तुळशीच्या माळ्याने अथवा रुद्राक्षाच्या माळेने दिगंबरा दिगंबरा या मंत्राचा जप आपण सुरू करावा. पुष्कराज रत्न हे या राशीचे भाग्यरत्न आहे. लाल, नारंगी, पिवळा हे रंग आपल्यासाठी शुभ राहतील. राशीचक्रातील पुढची राशी मकर राशी. ज्या नावांची सुरुवात ज आणि ख या अक्षरावरून होते त्यांची मकर ही राशी असते. नम्रता, वात्सल्य, सेवाभाव आणि समजूतदारपणा या गुणांनी युक्त अशी ही राशी अत्यंत महत्त्वाकांक्षी आहे. महत्त्वाकांक्षी वृत्ती, चिकाटी हे या राशीचे वैशिष्ट्य आहे. राशीचा स्वामी शनी असल्याने चिकित्सक बुद्धिमत्ता या राशीला नैसर्गिकच लाभलेली आहे. या वर्षीचा सुरुवातीचा कालखंड आपणास काहीसा त्रासाचा जाईल. मोठमोठे निर्णय घेताना अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन आपणास खूप मोलाचे ठरेल. मानसिक दडपण यावर्षी आपलं काहीसं कमी होईल. दिवाळीनंतर व्यवसायामध्ये चांगलीच उलाढाल दिसून येईल. आपणास यावर्षी हितशत्रूंचा त्रास होणार आहे, त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. विद्यार्थी वर्गाला हे वर्ष प्रगतीचे राहील. वाहन चालवताना यावर्षी आपणास काळजी घ्यावी. नवीन ओळखीचे फायदे होतील. संकटमोचनासाठी श्री हनुमंताची उपासना किंवा शनी महाराजांची उपासना या राशीसाठी भाग्यकारक राहील. शनी महाराजांना तेल अर्पण करा. मारुतीच्या मंदिरामध्ये तेल वात लावा. रुईच्या पानांची माळ घालावी. ओम मारुती रुद्राय नमः या मंत्राचा जप आपण करावा. नीलम हे या राशीचे भाग्यरत्न आहे. आता वळूया राशीचक्रातील पुढच्या राशीकडे, कुंभ राशीकडे. राशीचक्रातील 11वी राशी कुंभ राशी. ज्या नावांची सुरुवात ग स श या अक्षरावरून होते त्यांची कुंभ राशी असते. वायुतत्वाची शेवटची राशी. बुद्धीची सर्वात प्रगल्भ अवस्था या राशीमध्ये आपणास पाहावयास मिळते. चिकाटी, आकलन शक्ती, संशोधन वृत्ती या राशीत पाहावयास मिळतात. उत्तम स्मरणशक्ती असल्याने परोपकार, समय सूचकता या राशीमध्ये आढळून येतील. सुरुवातीच्या कालखंडामध्ये यावर्षी आपणास कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. देवधर्म कुलाचार यामध्ये मन रमून जाईल. जुन्या मित्रांच्या गाठीभेटी होतील. नवीन वाहन वास्तूचा योग यावर्षी जुळून येईल. कलाकारांना प्रसिद्धीचा योग येईल. सज्जन व्यक्तींच्या सहवासामध्ये वेळ निघून जाईल. यावर्षी आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांना हे वर्ष अधिक चांगले राहील. महिला वर्गासाठी हे वर्ष नाविन्यपूर्ण असेल. नवीन साड्यांची खरेदी जुळून येईल. नोकरीमध्ये वरिष्ठांची मर्जी आपण संपादन करणार आहात. श्री मारुतीची उपासना आपणास फलदायी ठरेल. हनुमान चालिसाचा पाठ करावा. ओम शिम रुद्राय नमः या मंत्राच्या जपाने आपणास मनशांती लाभेल. या राशीसाठी हिरवा, पांढरा आणि तपकिरी हे रंग शुभ राहतील. नीलम, अलेक्झांड्रा हे आपल्या राशीचे भाग्यरत्न आहे. आता वळूया राशीचक्रातील शेवटच्या राशीकडे, मीन राशीकडे. ज्या नावांची सुरुवात द आणि च या अक्षरावरून होते त्यांची मीन राशी असते. अत्यंत सात्विक वृत्ती, देवभोळा स्वभाव, परोपकार, भूतदया आणि काहीसा आळशीपणा या राशींमध्ये सामावलेला आहे. यावर्षी आपणास संततीविषयक प्रश्न निर्माण होणार आहेत. अविवाहित असल्यास विवाहाचे योग जुळून येतील. वर्षाचा उत्तरार्ध सामाजिक कार्यामध्ये यश देणारा राहील. यावर्षी आध्यात्मिक व्यक्तींचे मोलाचे मार्गदर्शन आपणास मिळणार आहे. नोकरी व्यवसायात एखादी महत्त्वाची जबाबदारी आपणास स्वीकारावी लागेल. नवीन आत्मविश्वास आणि संधी यांचा सुयोग यावर्षी जुळून येईल. महिलांसाठी हे वर्ष आनंददायी असेल. आपल्या हातून यावर्षी अनेक शुभकार्य संपन्न होतील. पाळीव प्राण्यांविषयी यावर्षी विशेष प्रेम आपणास दिसून येईल. उपास्य दैवत श्री दत्तात्रय महाराजांची उपासना आपण करू शकता. संकट निवारणासाठी नवनाथ भक्तिसाराचं वाचन आपणास मोलाचं ठरेल.
ओम सोहम दत्त या मंत्राचा जप करावा आणि भाग्योदयासाठी पुष्कराज रत्न धारण करू शकता. हे होते या वर्षीचं राशी भविष्य. पुन्हा एकदा आपणा सर्वांना मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या मंगलमय पवित्र जीवनाला अधिक ऊर्जावान बनवण्यासाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरच भेटूया आपल्या मंगलवास्तूच्या नवीन उपयुक्त अशा पुढील भागात. तोपर्यंत आपणा सर्वांना शुभम भवतु.
आपल्या जीवनातील ताणतणाव, प्रेम, माधुर्य, शिक्षण, विवाह, करीयर, अर्थप्राप्ती, उपासना या सर्व समस्येवर जन्मकुंडलीनुसार प्रत्यक्ष तथा ऑनलाईन मार्गदर्शन करणारे तसेच घरातील सर्व वास्तुदोष मुक्त करून एक MANGALVASTU साकारणारे प्रसिद्ध ज्योतिष वास्तुविशारद हेमंतजी मंडलिक. अवश्य भेट द्या आमच्या मंगलवास्तूला आणि आपल्या विवंचनेतून मुक्त व्हा. तसेच या व्हिडिओला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा. शुभम भवतु. भवतु.